नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला पाण्याच्या या प्लॅस्टिकच्या बॉटलपासून खूप सुंदर अशी एक वस्तू बनवून दाखवणार आहे. तुमच्याकडे जर अशी बॉटल असेल तर तुम्हीसुद्धा याचा असा वापर नक्कीच करून बघा. आता आपल्याला या बॉटलचा जो वरचा स्टिकर आहे तो काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा स्टिकर खूप सहज निघतो, त्याला आपण या पद्धतीने काढायचा आहे. स्टिकर काढून झाल्यानंतर आपल्याला आता ही बॉटल कट करून घ्यायची आहे. कट करण्यासाठी येथे मी चाकू गरम करून घेतलेला आहे. थोडासा गरम करून या पद्धतीने आपल्याला वरचा भाग कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बॉटल मी कट करून घेतलेली आहे. आता आपण ही बॉटल व्यवस्थितपणे कट करून घ्यायची आहे. त्यासाठी येथे मी कैचीचा वापर करणार आहे. कैचीने आपण या पद्धतीने वरच्या बाजूने व्यवस्थित अशी कट करून घ्यायची आहे. बॉटल कट करून झालेली आहे. आता आपल्याला ही बॉटल डेकोरेट करायची आहे. त्यासाठी येथे मी याला कलर करणार आहे. कलर करण्यासाठी ॲक्रेलिक येलो कलर घेतलेला आहे. तो कलर आपण बाहेरच्या बाजूने या पद्धतीने बॉटलला लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बॉटलला मी कलर करून घेत आहे. तुम्हाला ब्रशचा वापर करायचा नसेल तर तुम्ही स्पॉन्जचाही वापर करू शकता, त्याने सुद्धा आपण या पद्धतीने कलर करू शकतो. अशा पद्धतीने बॉटलला कलर करून झालेला आहे. कलर आता आपल्याला सुकवून द्यायचा आहे. कलर सुकलेला आहे. आता आपल्याला याला आणखीन थोडासा एक वेगळा कलर करायचा आहे. त्यासाठी येथे मी ग्रीन कलर घेतलेला आहे. ग्रीन कलरने वरच्या बाजूला आपण थोडासा कलर करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला तो कलर करून घ्यायचा आहे. पूर्णपणे कलर करायचा नाही. अशा पद्धतीने वरच्या बाजूस आपण हा ग्रीन कलर करून घ्यायचा आहे. कलर करून झालेला आहे. कलर करून झाल्यानंतर आता हा आपल्याला कलर पूर्णपणे सुकवून घ्यायचा आहे. कलर सुकल्यानंतर आता इथे मी ब्लॅक कलर घेतलेला आहे. आता छोट्या साईजच्या ब्रशने आपण याच्या ज्या लाईन आहेत त्याच्यामध्ये हा ब्लॅक कलर करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने याच्यामध्ये या सर्व लाईन मी करून घेत आहे. अशा प्रकारच्या प्लॅस्टिकच्या बॉटल तुमच्याकडे सुद्धा असतील तर वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही त्या वापरू शकता. असेच काही युजफुल व्हिडिओज मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. आता ब्लॅक कलर करून झालेला आहे. आता हा कलर सुकल्यानंतर याचा उपयोग आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे ते बघूया. कलर सुकलेला आहे. आता याचा उपयोग आपण काय आणि कसा करायचा आहे ते बघूया. आता इथे मी माती घेतलेली आहे. माती आपण याच्यामध्ये भरून घ्यायची आहे. याचा मी प्लांटरसारखा वापर करणार आहे. याचा उपयोग तुम्ही चमच्याचं स्टँड किंवा पेनचं स्टँडसारखा सुद्धा करू शकता. आता याच्यामध्ये आता माती घालून झालेली आहे. येथे मी आता स्पायडर प्लांट घेतलेला आहे, ते आपण याच्यामध्ये ठेवायचं आहे आणि वरून आणखीन थोडी माती घालायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला जे झाड लावायचं आहे ते तुम्ही लावू शकता. येथे मनी प्लांटसुद्धा तुम्ही याच्यामध्ये लावू शकता. पाण्याच्या बॉटलचा असा वापर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. आता आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. अगदी थोडंसंच पाणी घालायचं आहे. अगोदर आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही. पाणी आता इथे आपण घालून घेतलेलं आहे. आता हा प्लांटर तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. अशा प्रकारे पाण्याच्या बॉटलचा वापर करून पायनॅपल सारखा दिसणारा हा प्लांटर येथे मी तयार करून घेतलेला आहे. अशी ही पाण्याच्या प्लॅस्टिकच्या बॉटलपासून प्लांटर बनवण्याची आयडिया तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका.